नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मी आज तुम्हाला मविआची नेमकी ठासली कोण हे आकड्यासहित दाखवणार आहे. ईव्हीएम वर दोषारोप देत आमच्या जागा पडल्या त्याला कारण ईव्हीएम आहे असं जे सांगण्यात येतं ते खरं आहे का हे जरा तपासलं पाहिजे, खरं तपासलं पाहिजे. कारण गंमत अशी आहे की आम्हाला बसला फटका, आम्हाला बसला फटका असं जे बोललं जातं ते खरंच आहे का? चला जरा शांतपणे सगळे आकडे नीट बघूया आणि या आकड्यातून निष्कर्ष काय येतोय ते आपण बघूया. फटका कुणाला बसलाय? सगळ्यात जास्त फटका बसलेला पक्ष आहे तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, UBT, Ubatha Sena. Ubatha सेनेला लोकसभेच्या आकड्यांमध्ये तुम्हाला मी दाखवतोय, म्हणजे एक एक आकडे दाखवतो, आधी नीट लक्षात यावं. पहिल्यांदा फक्त लोकसभेचे आकडे बघा. उबाठा सेनेला लोकसभेमध्ये मिळालेली मतं होती 96,22,797. मी फक्त आकडे पर्सेंटेज वगैरे काही दाखवत नाहीये, ती मतं दाखवतोय. आता हा आकडा कायम बघा आणि पुढे विधानसभेला मिळालेला आकडा बघा उबाठा सेनेचा, तो आहे 64,33,013. यातला डिफरन्स किती येतोय? 30,000च्या आसपासचा डिफरन्स येतोय, कमी झालेत. उबाठा -30. त्यानंतरचा मायनस झालेला पक्ष आहे काँग्रेस. जरा काँग्रेसचे आकडे नीट बघू. काँग्रेसच्या आकड्यामध्ये 96,41,856 इतकी मतं मिळाली होती लोकसभेला. विधानसभेला मिळालेली मतं आहेत 80,20,921, म्हणजे जवळपास 16,20,935 इतक्या मतांनी काँग्रेस मायनस आहे. उबाठा आणि काँग्रेस यांचं एकत्रित केलं तर 46 लाख मतांनी मविआ मायनस आहे असं आपल्याला दिसतं. आता मविआतले हे दोन प्रमुख पक्ष मायनस होत असताना प्लस कोण झालंय बघणं आवश्यक आहे. काकांच्या करामती इतक्या खतरनाक आहेत ना की यांचा बळी कोण घेतलाय तुमच्या लक्षात येईल. आता काकांच्या पक्षाचे आकडे आपण बघूया. NCP SP, Sharad Pawar गट. काकांच्या पक्षाला लोकसभेत मिळालेले एकूण मतदान होतं 58,51,166. काकांना विधानसभेत मिळालेलं मतदान आहे 72,87,797. म्हणजे काकांना वाढून आकडा मिळालाय तो 14,36,631. आलं लक्षात? आई बात समज में? काँग्रेसचं मतदान हाणलंय काकांनी 16 लाख 15 लाख, 16 लाख 15 लाख, बरोबर काकांनी काँग्रेसचं बुड बसवलंय.
संपवलंय, बुड बसलंय काँग्रेसचं, हे लक्षात घ्या. काँग्रेसच्या मतांमध्ये इथे घट झाली आहे. आता तुम्ही म्हणाल की काकांची वाढली, काँग्रेसची घटली, हे लक्षात घ्या. म्हणजे घटलेल्या मतांच्या मधल्या 46 पैकी पहिल्यांदा 14.5 लाख तर इथे काका कव्हर करतायत मविआच्या मतांमध्ये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उद्धव ठाकरे कसे घटले? इथे गंमत आहे मंडळी, मोठी गंमत आहे, ही गंमत तपासली पाहिजे. आम्ही हे अगोदरही सांगितलं होतं की मुस्लिम मतं जी आता उद्धव ठाकरेंच्या सोबत दिसत आहेत ती तुम्हाला दिसणार नाहीत. मी मविआच्या उमेदवारांना जिथे चांगली मतं मिळाली होती तिथे काय झालंय जरा नीट तपासून बघा. मी एक एक मतदारसंघ तुम्हाला दाखवतो. Aurangabad पूर्व, जो अजूनही रेकॉर्डवर Aurangabad आहे, Aurangabad पूर्व जिथे मविआच्या उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 12,588. या मतदारसंघात दोन मुस्लिम उमेदवारांना मिळालेली मतं आहेत जवळपास 97,000. त्याच्यामध्ये MIMच्या उमेदवाराला मिळाली 91,113, तर समाजवादी पार्टीच्या उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 5,943. लाखाचा फटका Aurangabad पूर्वमध्ये. Aurangabad मध्य शिवसेनेच्या उमेदवाराला म्हणजे मविआच्या उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 37,098, तर मुस्लिम उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 77,340. 0.75 लाखाचं बूड इथं बसलंय. अरे लक्षात, 30 लाख कुठं कमी झालेत. मुसलमानांनी उद्धव ठाकरे आणि मविआला धोका दिला हे लक्षात घ्या. मालेगाव मध्य या मतदारसंघाची फार गंमत आहे बरं का. मालेगाव मध्य या मतदारसंघाची खूप गंमत आहे. धुळ्यामध्ये भाजपचा पराभव करण्यात मालेगाव मध्यचा मोठा वाटा होता. मालेगावमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेल्या मतांची संख्या होती 1,98,869 लोकसभेत. झाडून सगळ्या मुस्लिमांनी काँग्रेसच्या उमेदवाराला मतं दिली होती. आता काय झालंय, मालेगाव मध्यमध्ये MIMच्या उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 1,09,653, तर दुसऱ्या मुस्लिम पक्षाच्या मुस्लिम उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 1,09,491, म्हणजे 2,19,144 इतकी मतं एकट्या मालेगाव मधल्या मुस्लिमांनी मविआला दिलेली नाहीयेत. लाखभर पूर्वमध्ये, 0.75 लाख मध्यमध्ये आणि जवळपास 2.25 लाख मतं घटली. 2 लाख आपण धरू, 2 लाख मतं घटली ती मालेगावमध्ये.
नुसतं मालेगाव, Aurangabad पूर्व, Aurangabad मध्य सांगून जमेल का? मानखुर्दमध्ये जिथे लोकसभेला मविआला मतं मिळाली होती तिथे मुस्लिम कॅन्डिडेटला मिळालेली मतं आहेत 96,000, म्हणजे लाखभराचा अजून एक फटका. भिवंडी पश्चिम या मतदारसंघात मविआच्या कॅन्डिडेटला मिळालेली मतं आहेत 21,986, जी आधी संख्या मोठी होती. आता मुस्लिम उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 54,679. आ रहा है कुछ समझ में? उबाठा आणि मविआच्या मागून मुस्लिम मतदान निघून गेलं आणि तिथं यांचं बुड बसलंय. म्हणजे मविआतल्या मविआमध्ये शरद पवारांनी जागा जास्त घेऊन मतं जास्त खाल्ली आणि जागा निवडून आणू शकणार, कारण ॲव्हरेजमध्ये जास्त मिळाली असेल तरी विजयाचं गणित कुठे जुळवता आलंय ते नाही ना जमलं. आणि मुस्लिमांनी काँग्रेस शिवसेनेच्या मागं राहण्यापेक्षा आपापल्या मुस्लिम उमेदवाराच्या मागं राहणं पसंत केलं आणि हाच जिहाद जो भाजपचं बुड बसवायला लोकसभेला कारणीभूत होता, वोट जिहाद, तो यावेळी शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार यांचं बुड बसवायला कारणीभूत झालेला आहे. म्हणजे शिवसेनेचे कमी झालेले 30 लाख, काँग्रेसचे कमी झालेले 16 लाख, 46 लाखाचा हा डिफरन्स 14 लाख पवारांनी भरून काढला आपली आपली मतं घेऊन, जरांगे पॅटर्नचा उपयोग करून घेऊन. आणि मुस्लिमांनी मात्र काँग्रेसला सपशेल नाकारलं, शिवसेनेला नाकारलं. हे यामागचं खरं गणित आहे. आणि हे दोष देत आहेत EVMला. हा EVMचा दोष, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा दोष नाही आहे. हा दोष असेल तर एकटा विक्ट्री मिळवील EVM, तो EVMM एकटा विक्ट्री मिळवील तो मुसलमानच. या EVMMचा हा विजय आहे. हे साधं गणित लक्षात घेतलं पाहिजे. उद्धव ठाकरेंना आता मुस्लिम समाजाने नाकारलंय हे लक्षात आल्यावर, झटका बसल्यावर कुठेतरी बोललं पाहिजे, म्हणून ते EVM वर दोष देत आहेत. एवढंच साधं गणित आहे. नमस्कार.